हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला, व्हिडिओला <laughs> करते आहे सुरुवात. तर आज बघा क्लिनिंगचा वगैरे, डेली रुटीनचा, नाईट रुटीन, इव्हिनिंग रुटीन वगैरे असं काहीच व्हिडिओ घेऊन आलेली नाही आहे बरं का मी. आज आहे ना तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो म्हणजे जे कोणी वाय टीवरती काम करतायत ना, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे. माझ्या पर्सनल अनुभवावरून मी म्हटलं तुमच्यासोबत तो शेअर करावा. तर बघा, जसं आपण वाय टीवरती काम करतो ना, जसं जसं म्हणजे आपण यूट्यूबवरती काम करतो ना, तर भरपूरसे सोर्सेस आहेत आपल्याला इन्कम जनरेट करण्याचे. तर वाय टीवरती काम करतो ना, तर सगळ्यात फर्स्ट इन्कम आपला जनरेट होत असतो तो ॲडसन्समधून. हे सगळ्यांनाच माहिती आहे की ॲडसेन्स थ्रू आपण पेमेंट जनरेट करू शकतो. पण ॲडसेन्स कधी तयार होतो हे तर आता वाय टीवरती काम करते हे नव्याने मला कोणालाच सांगायची गरज नाही असं वाटतं. जेव्हा आपला मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया कंप्लीट होतो, चॅनल मॉनिटाईज होतं, त्यानंतर आपलं इन्कम हे सुरू होत असतं. त्यामध्ये भरपूरसा असा वेळ जात असतो आणि मग नंतर आपल्याला आपलं चॅनल जसं जसं हाय लेवलला जातं किंवा चांगलं रीच धरतं, चांगले व्ह्यूज येतात, चांगले सबस्क्रायबर होतात, त्या त्यानंतर आपल्याला काय मिळत असतं, collaboration मिळतं, promotion मिळतं. वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला कॉन्टॅक्ट करतात, मग त्यांचे promotion केल्याचे आपल्याला पैसे मिळत असतात, हो की नाही? पण माझ्या पर्सनल अनुभवावरून मी सांगते, इथपर्यंत वाट बघण्याची काहीच गरज नाही आहे. जो मला अनुभव आला ना त्यावरून सांगते. पहिल्यांदा तर माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते, बघा तुम्हाला कसा वाटतोय तो. काही जर त्याच्यातून तुम्हाला शिकायला मिळालं किंवा मोटिवेशन मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. तर बघा, त्याचं झालं असं की माझं डेली ब्लॉगिंगचं एक चॅनल आहे आणि माझं दुसरं चॅनल हे पियू शृंगार आहे. मी सध्या दोन चॅनलवरती काम करते. तर डेली ब्लॉगिंगचं जे चॅनल आहे ना, तर त्याच्या त्या रिलेटेडच्या माझ्या एक सबस्क्रायबर आहे, त्यांचं आहे ना साडीचं एक शॉप आहे. तर त्या माझ्या सबस्क्रायबर आहे मला माहितीच नव्हतं. त्या मला मी त्यांच्या शॉपला जेव्हा गेली ना तेव्हा त्या मला बोलल्या की मी तुझे डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओज हे नेहमी बघत असते, छान असतात तुझे व्हिडिओ वगैरे, त्यांनी असं सांगितलं. म्हटलं ओके thank you, काय प्रॉब्लेम म्हणजे thank you वगैरे बोलले त्यांना. पण त्यांचा मेन मुद्दा असा होता की तुझे जे डेली ब्लॉगिंगचं चॅनल आहे ना, तर त्यावरती तू माझं म्हणजे promotion करशील का, साड्यांचं वगैरे promotion करशील का, माझ्या शॉपची ॲड वगैरे करशील का. तर मग मी त्यांना म्हटलं की ताई मी मला करायला काहीच हरकत नाही आहे, पण त्यामधून तुम्हाला फायदा पण झाला पाहिजे आणि मला पण फायदा झाला पाहिजे. तर मी म्हटलं की मी करेल promotion, काहीच हरकत नाही आहे. पण बघा आता डेली ब्लॉगिंगच्या इथे माझी मोस्टली सगळी ऑडियन्स कोणत्या संदर्भात आहे, तर माझी डेली रुटीन बघायला त्यांना आवडतं. ते काही फॅशनच्या रिलेटेड किंवा सा साडी कलेक्शनच्या रिलेटेड माझी ऑडियन्स नाही आहे. सो मी असा विचार केला की माझं जे पियू शृंगार जे चॅनल आहे ना, त्याच्यावरती हार्डली तीनशे सबस्क्रायबर आहेत आणि अजून त्याचा क्रायटेरिया कंप्लीट झालेला नाही आहे किंवा ते चॅनल मॉनिटाईज पण झालेलं नाही आहे. सो मी तिथे ती व्हिडिओ अपलोड करू शकते. म्हणजे त्यांचे जे साडीचं जे promotion करायचं किंवा त्यांच्या शॉपचं जे मला promotion करायचं आहे ना, सो ती व्हिडिओ मी तिथे अपलोड करू शकते. तर मग मी त्यांना त्या पद्धतीने सांगितलं आणि त्यांना सांगितलं की माझं ते चॅनलवरती व्ह्यूज वगैरे चांगले आहेत, पण सबस्क्रायबर वगैरे व्यवस्थित नाही आहे अजून, तरीही मी तुमचं प्रपोजल एक्सेप्ट करायला तयार आहे. आणि तिथेसुद्धा मी त्यांचं promotion केलं आणि आजच्या ह्या व्हिडिओद्वारे आतासुद्धा मी त्यांचं promotion करणार आहे. पुढे मी क्लिप ती जॉईन करणारच आहे त्यांच्या कलेक्शनची किंवा मग त्यांच्या शॉपची. माझं सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ बघत आला असेल तर समजलंच असणार आहे की विदाऊट मॉनिटायझेशन, विदाऊट ॲडसन्स, कमी सबस्क्रायबर आणि कमी व्ह्यूज हे म्हणजे एवढ्या असून सुद्धा, म्हणजे एवढ्या सगळ्या त्रुटी असून सुद्धा आपण आहे ना promotion हे मिळवू शकतो. आता ते कशा पद्धतीने मिळवू शकतो तर बघा, आता मला कसं promotion मिळालं की जवळपास जवळ आसपास म्हणजे माझे एक सबस्क्रायबर आता ती किती झाले माझी फ्रेंड सर्कलमध्येच येते की नाही, सो त्यांनी मला सजेस्ट केलं की माझं promotion कर, तर मी केलं. फक्त एवढंच असतं ना की ह्या छोट्या मोठ्या promotion मध्ये आपल्याला अमाऊंट अशी खूप मिळत नसते. भले अमाऊंट खूप मिळ मिळवणे म्हणजे रिसेंटली सुरुवातीला खूप अमाऊंट नाही मिळाली तरी चालते आपल्याला. तर मला किती मिळाली हे मी तुम्हाला नाही सांगू शकत, आपल्या क्रायटेरियामध्ये ते बसत नाही त्यामुळे. पण आहे ना, जेवढी काही अमाऊंट आपल्याला मिळते या छोट्या छोट्या promotion मधून आहे ना, त्याच्यामध्ये आपला ॲटलिस्ट एखादा तर खर्च सुटू शकतो ना, जो काही आपण फॉर एक्झाम्पलच देते तुम्हाला समजा, तर पण नेटचा रिचार्ज मारतोय वगैरे, आता रिचार्ज पण किती महाग झालेले, तर आपला एक दोन वेळचा रिचार्ज जरी सुटला तरी भरपूर झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ना अनुभव येत चालतो. ज्यावेळेस आपलं चॅनल मोठं होणार आहे त्यावेळेसची गोष्ट तर वेगळीच राहणार आहे, पण आता सध्या आपण छोटे क्रिएटर आहोत ना, तर आपल्याला या छोट्या छोट्या promotion मधून ना एक अनुभव मिळतो, कसं शूट करायचं, कसं promotion करायचं, त्या प्रोडक्टबद्दलची माहिती कशी सांगायची, हे सगळं आपल्याला एक अनुभव येत चालतो. तर माझं एवढंच म्हणणं आहे की त्या टायमिंगला तुम्ही पैशांकडे न बघताय ना, तुम्हाला अनुभव किती मिळतोय ना हे बघत चला. आणि जर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा अशी कोणी व्यक्ती असते, कोणी असतील असे फ्रेंड्स की त्यांचा सध्या म्हणजे काही व्यवसाय त्यांचा साडीचा असतो, फूडचा असतो, मेकअपच्या रिलेटेड असतो, टेलरिंगच्या रिलेटेड असतो, वेगवेगळे होम डेकोरच्या रिलेटेड व्यवसाय असतात, छोटे छोटे व्यवसाय असतात मी असं म्हणणार, तर त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करून बघा किंवा त्या ते तुम्हाला विचारतील की तुमच्या चॅनलवरती त्यांचं टाकायचे आहे का, promotion करायचं आहे का. सो काही म्हणजे चार्जेस खूप कमी लावायचे मी तर म्हणेल. तर अशा पद्धतीने तुम्ही promotion घ्यायला सुद्धा सुरुवात करू शकतात आणि छोटंसं काही ना इन्कम हे जनरेट करू शकता. चॅनल मॉनिटाईज कधी होणार, सबस्क्रायबर कधी होणार, मग आपलं चॅनल हाय लेवलला कधी पोहोचणार याचा विचार आत्ता म्हणजे करायची गरजच नाही आहे promotion साठी, असं तरी मी म्हणेल. तर बघा, असा अनुभव आला मला, मी तो तुमच्यासोबत तुम्ही शेअर केला, कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, सगळ्यांना आहे ना प्रूफ हवं असतं, प्रत्येक गोष्टीचं एक प्रूफ हवं असतं की खरंच मला ते म्हणजे काय म्हणता येईल तर promotion मिळालं आहे की नाही, मी खरंच माझ्या त्या चॅनलवरती promotion टाकलं आहे की नाही, त्यांच्या साड्यांचा काय म्हणता promotion केलं की नाही, त्यांच्या साड्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी किती मेहनत घेतली वगैरे वगैरे. तर ते जर तुम्हाला बघायचं असेल तर मी आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना त्या चॅनलची लिंक देते पियू शृंगारची, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा बघू शकता आणि जमल्यास तिथे सुद्धा छानसा सपोर्ट करा. तिथे पण मी छान छानशा साड्यांचं, ज्वेलरीचं कलेक्शन घेऊन येत असते. अगदी सगळे कंटेंट मी तिथे टाकत असते. आपले जे काही ट्रेंड चालू असेल, फॅशनचा ट्रेंड चालू असेल, सणावारांचा ट्रेंड चालू असेल, सो सगळे व्हिडिओज मी तिथे अपलोड करत असते. ह्या चॅनलवरती तुम्हाला तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिलाच आहे खूप कमी दिवसांमध्ये, तिथे पण मला तुम्ही अशाच पद्धतीने प्रतिसाद द्या अशीच इच्छा करते आणि पुढे क्लिप जॉईन करते की मी promotion केलं की नाही केलं असं.
तर हे बघा, हे आहे प्रचिती फॅशन डिझायनर दुकानाचं नाव आहे आणि भरपूर मोठं दुकान आहे. आतमध्ये गेल्यानंतर पण भरपूरशा अशा व्हरायटीज आहे यांच्याकडे साड्यांच्या. आणि माझा पहिलाच अनुभव होता, त्यामुळे समजलं नाही काय काय शूट घ्यायला हवं, काय नाही शूट घ्यायला हवं, कोणते कोणते पॉईंट्स क म्हणजे पिक करायला हवेत ते समजलंच नाही मला. पण तरी त्यातल्या त्यात तेवढा का होईना मी भरपूरसा असा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या समोर नाही आले, कारण पहिलाच अनुभव होता. डायरेक्ट साड्यांबद्दलची माहिती कशी डायरेक्ट कॅमेरा समोर देणार ना, तर पहिलंच म्हणजे आपलं promotion आणि ते पण व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने त्यांना साड्या वगैरे दाखवायला सांगितल्या, त्याची माहिती त्यांच्याकडनं स्क्रिप्ट लिहून घेतली आणि घरी आल्यानंतर मग त्याचं व्हॉइस ओव्हर करून छानसा असा व्हिडिओ तयार करून आपल्या पियुष शृंगार चॅनलवरती मी अपलोड केला. तर जबरदस्त असा अनुभव होता बरं का. त्यावेळेस जर मी पैशांचा विचार केला असता तर मला हा छानसा अनुभव म्हणजे मिळाला नसता आणि यामधून भरपूरसं असं काही शिकायला मिळालं नसतं. तर मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हेच सांगायचं होतं की बघा, आपलं विदाऊट मॉनिटायझेशन, विदाऊट ॲडसन्ससुद्धा आपण promotion हे अशा पद्धतीने घेऊ शकतो आणि छोटंसं का होईना इन्कम हे जनरेट करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा पैसा नाही तर सगळ्यात महत्त्वाचा अनुभव आहे आणि अनुभव माणसाला पुढे नेण्यास मदत करत असतो असं मला वाटतं. पैसा आज न उद्या आपण कमवू शकतो, पण पैसा कमवण्यासाठी जे स्किल लागतं ना तर ते आपल्याला अनुभवावरूनच मिळत असतं. सो ते आज मी शिकले माझ्या अनुभवावरून आणि तेच तुमच्यासोबत मी शेअर केलं. तर बघा कसं वाटतंय कलेक्शन. आणि यांचं खरंच जबरदस्त असं कलेक्शन असतं, छान छान साड्या असतात. मेन म्हणजे कपडा खूप सॉफ्ट असतो आणि प्रत्येक म्हणजे साडी इथे अवेलेबल असते, होम डिलेवरीसुद्धा असते. तर पियुष शृंगार चॅनलवरती नक्की व्हिजिट करा आणि साड्या ऑर्डर करा.
तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल झाला असेल. कमी व्ह्यूजमध्ये, कमी सबस्क्रायबरमध्ये विदाऊट मॉनिटायझेशन आपण promotion कसं मिळवू शकतो याचा रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, आपल्या डेली रुटीनच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.